आज चांदपच्या पंकज ड्रायव्हर चला लाडू देखील चाललेला पळण्याकरिता खाली पंकज ड्रायव्हर चांदपकर आपण लाडूची गाडी आणण्यासाठी चला खाली चला.
लासुरण्याचा ड्रायव्हर गाडीकडे जा.
स्वरा विकास गायकवाड करंजेपूल यांच्याकडून चित्र्या ड्रायव्हरला ऑनलाईन 500 रुपये. आपलं ऑनलाईन चेक करा. दीपक ड्रायव्हर जालना मयूर सनद 15 एकरांची गाडी खाली जायचं आहे 89 मध्ये.
मुकेश ठाकूर पनवेलकर स्टेज जवळ आपल्या इथे इथे वाट बघतायत. आणि चला हो, मैदान रिकामा करा, मैदान रिकामा करा.
एकाच लॉट मध्ये सगळे खाली निघालेत. अय प्रेक्षक वर्ग,
उगाच म्हणत नाहीत जनतेच्या हृदयातलं मैदान. कसं आहे जनतेचं हृदय? हा, तुमचं काय पुकारायचं आहे बोला.
जाऊ दे चला, टाइम संपलाय चला. बाकीचे
कदमवाडी ग्राम या ठिकाणी हजर राहायचंय.
आता
खांद्यावर बसलेले या खाली चला.
भरण्याचं वाटायला आता मैदान.
राहुल बाय, हो राहुल बाय, जाऊ दे जाऊ दे, गाडी खाली जाऊ दे, चला पटपट. आणि समोर उभा आलेले आडवे असलेले प्रेक्षक वर्ग चला सगळ्या बाजूला.
संस्कार आणि गणेश नाशिककर आपण आपल्या गाडी जवळ नितीन शेठच्या लवकरात लवकर जा.
काय बोल? अविराज शिंदे राजाच्या गाडी जवळ जा कोरिवळ्याच्या. राहुल उबाळे स्टेज जवळ तांबवेकर आपल्याला बोलवत आहेत.